एकदम धावत धावत तुम्हाला दाखवते मसाला कस.
होय पेटला ना. ती ती ना ती मला कोणती नाही पाहिजे ना.
तर गाईज, आम्ही प्रियांशवरती प्रँक
माझं जागला पण नाही.
अनबॉक्सिंग करायला ना एकदम मजा आली. सो हॅलो गाईज, मी आहे Jiyal आणि मी ना माझ्या आता मामाकडे आलेली आहे आणि मामाकडे पाऊस पडायला लागलाय आणि हे लोकांना मसाला बनवतात आणि हे बघा किती सारं घास उगलाय तिकडे. मी ना हा आमचा दुसरा घर आहे, ह्याच्यामध्ये आम्ही बस कामच करतो. बाजूला बघा अजून घर आहेत आणि तुम्हाला आमचं घर दाखवू का? थांबा, आमचं घर दाखवते. स्वतः ते लोक इकडे मसाला बनवत आहेत आणि मी मामाकडे तीन दिवस राहिले. आता हे बघा, हा आमचं घर आहे पाठी. हे बघा गाईस, हा आमचं पूर्ण इकडे मी घर आहे आणि हा आमचा दुसरा घर आहे जिकडे आम्ही राहतो. म्हणजे मामा तिकडे बसलाय वेड्या. आता मी जाते, तुम्हाला दाखवते पुढे जाऊन शेत किती मस्त आहे ना शेत, आणि जागा पण खूप आहे जिकडे मी उभी आहे तिकडे. सो आता पाऊस पडायला लागलाय थोडा थोडा. कोणाला तर माहिती आहे, आपण सगळ्यांना सांगू की इकडे पाऊस पडत आहे. आता मी तुम्हाला दाखवते की अ, मसाला कसं काय बनवतात. इकडे इकडे बाळा मामा आहे, तर बाहेर
What doing? What you doing? What you doing? I
तर पाठी केला. आता मी एकदम धावत धावत तुम्हाला दाखवते मसाला कसं काय बनवतात. चला, मसाला बनवायची रेसिपी दाखवते. आणि पप्पा निघतात,
आमच्याकडे असं भाजायला हा भाजतो, मसाला भाजतो, पण मिरच्या कुठून द्यायला लागतो.
पाऊस पडायला लागला.
हा.
मी सांगते बाबा, पाऊस पडायला लागलाय.
हा. कुठे ठेवायला ना?
सो गाईज, आता पाऊस पडत आहे आणि मी आता घरात चालले. आणि मी आमचा तुम्हाला बेबी पण दाखवते. बेबी पण किती क्यूट आहे माहिती आहे का? आता मी मग तुम्हाला डायरेक्ट मसाला दाखवते मामाकडे आल्यावर. चला मी बाहेरच जाते मग इथून. खूप जोराचा आज पाऊस पडणार आहे, तरी पण हे लोक मसाला बनवायला आले. मसाला.
हो, तीन आहेत आणि यांचे दोन आहेत. कोणाचे? माधवचे माधवचे मुलाचे दोन्ही मुलांचे नावाने.
इकडे बाबा पोस्टमॅनचं काम करतात आणि मी आता तुम्हाला माझं आणि आता तुम्हाला माझा बेबी दाखवते.
ओके.
हे बघा प्रियांश, ओय, कुठे गेला? हा इकडे आहे. हा प्रियांश आहे, हाय करतोय. आताच झोपून उठला. आणि इकडे बेबी डिचप ऐ डिचप ऐ डिचप.
जे झाले साडी घेऊन. आता पाऊस पड
पडला ना.
आता पाऊस पड येणार आहे, ऊन नाहीये, म्हणून आम्ही मसाला आमचा काय करतो, मिरची आमची आम्ही मिरच्या पण भाजून घेतो आम्ही असे.
हा म्हणजे होय तर दगडा.
कुठे दगड आहेत?
ये बाई इथं दगड्या.
तू जा, तू जा, ठसका लागतील, पळा लवकर, पळा लवकर तुम्ही.
आता इथे मिरची आम्ही भाजून घेतो. हे पकड, आमचे व्हिडिओ बनव, असं पकडून ठेव, असं पकडून ठेव. तर मला मी दिसलं पाहिजे, मी आणि दीदी. हा असं इथे इथे इथे.
हा
हा तू तिथेच थांब, तिथेच थांब.
हा चल ये. कर. होय पेटला.
पाहिजे काय पाहिजे तुला?
हम्म मला ना ती ती ना ती मला कुल्फी नाही पाहिजे ना.
कुल्फी नाही पाहिजे, काय पाहिजे तुला?
मला ना
कोणवाली आईस्क्रीम.
हा कोणवाली आईस्क्रीम पाहिजे. पाऊस पडतो, चला ना.
प्रियंका गाडी कुठे आहे? शोध लवकर, दिसत नाही मला इथे कुठेच. आ
दिसत पण नाही.
दिसत पण नाही ना?
शोध कुठेतरी शोध.
अरे शोधा लवकर, कुठे दिसते का?
कुठे गेली प्रिजू गाडी आपली? कोण नेली का?
दिसली.
दिसली का? कुठे दिसली? कुठे? हा मग चला लवकर, चला लवकर गाडीत.
तर गाईज, आम्ही प्रियांशवरती प्रँक. अरे, कुठं दिसत पण नाही. चला तिकडे शोधूया.
कुठे शोधायचं त्याला आता?
दिसत नाही ना कुठं.
नाही दिसत आहे तो.
चला गाडीमध्ये बसा. दिसत पण.
रिअल तू गाडीत बस, प्रियांश सापडतच नाही मला.
हा.
कुठे गेलाय काय माहित.
ठीक आहे.
ऐ! हा तर गाडीतच आहे. ये लवकर इथे उतर. किती होता का तू?
हा
आम्हाला वाटलं तू आलाच नाही.
हा
आम्हाला वाटलं तू तिथेच आला जिलेबीवाल्या अंकलकडे. तू आला होता, पण तू बोलला पण नाही आम्हाला.
हा
परत आपण आईस्क्रीम भेळ करू. हा कसं?
काय तुला
मला कोण मारली?
कोण वाले तुला बघा,
म्हटलं मध्ये मँगो आहे का विचारत.
नाही, कोण खाऊ?
कोणत्या फ्लेवरची
त्याला बटरस्कॉच आहे.
आवडते त्याला का?
मला
कोणतं?
डिंग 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 डिंग.
The next day.
बोल
आज मारली का? बघ ना.
स्वराज
माझं लागला पण नाही अजून, लागला पण नाही. मीच आहे का?
बोला,
गाईज, मला ना याला अनबॉक्सिंग करायला ना एकदम मजा आली. चला गावात.
ये दे.
चल लवकर,
मला खूप म्हणजे खूपच मज्जा आली, मज्जा आली.
चला चला, अरे चला, अरे चला. हा
चल धावत खोलायला.
काय करता?
हा.
काय करता?
इथं नाही मावरा नेसला, मावरा वा- वाढलेला.
हा,
वाच वाचेल ना.
काय झालं? काय दिलं तुम्हाला मामीने?
खेळली ये ये ये. आम्ही आता खोलत आहे. खोलू तर कुठे गेली गोळी? तो कुठे? गोळी कुठे? ते बघा किती क्यूट आहे. हा, माझे. साईड होती. चलो छान आणि निघाल गया. कुठला? हे बघा गाईज, इकडे बकेट. ओ वाव! परत दाखव दाखव. डॉल वाला आरसा.
मी
ते किती मस्त दिसते. होय.
मामीला thank you बोलले का दोघं तुम्ही?
हा, जाताना बोलले.
कधी बोलले? Thank you बोलला मामीला तू?
ओ, आईज पण बंद करते असं केलं तर.
मग
हो! दाखव. हे बघ. वाव, पर्स. ह्याच्यामध्ये काय आहे? खोलू पण शकतो खुलत. ओ, दाखव दीदी, दाखव. वाव, किती मस्त आहे. काय करते प्रियांशू? चिकपते बघ, चिकपते.
चिकपते नाही, चिपकते.
ओय, चिकपते. बाबू बाबू, आई आला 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 आला. कसं करतो काय बघा आता. आला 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 आला. मी मोबाईल मध्ये बघले होते, अशीच बॅग आणायची.
असेच आणायचे तुला?
हा, अशीच बॅग, बरोबर, अशीच बॅग आणायची.
असे बघली होती मोबाईल मध्ये तू?
हा हा
वॉफल आणलेलं ना ब्लू कलरचं.
खायचं?
हा हा, जाऊन दे, परत आपण घेऊ.
खाऊ का? राहू दे तर.
हा, खाऊ काय घेताय ना तुम्ही?
आम्ही चाललो आता, चला. होय जियल, मामीला thank you बोलली.
Thank you मामी.
मामा मामा घेऊन गेलो मामीला, तेव्हा मामीने घेतलं, तर आम्ही कशी घेईल?
खेळणीबद्दल.
खेळण्यांबद्दल.
तू पण बोल दादू, thank you बोल
बोल, तू बोल, thank you thank you.
चल, तू येतो ना? Hero येतो
जातो का तू?
हे जातो का भूम?
तू?
जातो का भूम?
येतो नाही? ह्याला नेऊ का? ह्याला
प्रियांशू चाललो बघ.
ह्याला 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 घेऊन चाललो प्रियांशूला. चला, प्रियांशूला घेऊन जातो. प्रियांशू चल.
जातो का प्रियांशू?
त्या- त्याची तयारी आहे.
हा.
सो गाईज, आता आम्ही
बाय बाय कर बाय.
Bye bye.
Round मारायला चाललो आहे बाहेर.
चलो चलो.
चलो, राऊंड मार के आते हैं.
प्रियांशूला घेतला पाहिजे तर आपण राहायला.
हा हा.
इकडे स्वराज बसलाय, इकडे प्रियांशू आणि इकडे मी. हे बघा, आणि पप्पा तिकडे गाडी चालवत आहात. प्रियांशू येतो का आमच्या घरी तू?
हा येतो.
येईल, त्याला यायचंच आहे का? नंतर येईल, मम्मी सोबत येतो. आज झोपायला मम्मी लागते त्याला ना प्रियांशू. पण मज्जा आली.
चाची, मला पण मज्जा आली. मला उभा उई तर झेंडा आहे तिथं.
होय, कुठे चालले आपण? हो भैया, ट्रक गेला बघ प्रियांश.
आई गाड्या, आई
स्वराज,
आई गाडी.
आया आया, किती गाड्या!
हा?
अरे बापरे.
ऐकत दीदीला, दीदीला ऐकत ना.
प्रियांशू,
तुम्हाला माझा नक्की व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.